आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच एकमेव ब्रँड आहेत. बाकी स्वतःला ब्रँड म्हणवणाऱ्यांचा जनता नक्कीच बँड वाजवेल आणि शेवटच्या स्टँडमध्ये पोहोचवेल, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे नाव न घेता लगावला आहे. भाईंदरच्या न्यू गोल्डन नेस्ट लगत उभारलेल्या बाळासाहेब ठाकरे कलादालनाचे लोकार्पण उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केले. यावेळी शिंदे म्हणाले की कलादालन पाहताना साक्षात बाळासाहेब ठाकरे समोर असल्याचा भास होतो. येथे जे कोणी येतील ते बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या तेजस्वी भाषणामुळे जाताना प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन जातील असे स्मारक आहे. सरनाईक यांच्या संकल्पनेतून हे उल्लेखनीय काम झालंय. जनतेच्या विकास कामांसाठी सर्वात जास्त सह्या आणि निधी सरनाईक यांनीच माझ्याकडून घेतला. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की माझ्या राजकीय कारकिर्दीत हजारो विकास कामे केली, परंतु शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कलादालन हे आतापर्यंतचे सर्वोच्च कार्य आहे. आपली नऊ वर्षांची तपश्चर्या आज पूर्ण झाली असं ते म्हटले.
आज सतरा नोव्हे सतरा नोव्हेंबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीनिमित्त मी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. आज अनेक ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त विविध लोकाभिमुख, समाजाभिमुख अशा प्रकारचे उपक्रम आयोजित शिवसेनेच्या माध्यमातून केले. अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं त्यांचं आयोजन झालं. त्याचबरोबर आताच मी मीरा भाईंदरमधून या ठिकाणी आलोय. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी बाळासाहेबांच्या बाळासाहेबांचं स्मारक आणि कलादालन, उत्तम असं कलादालन त्या ठिकाणी उभं केलंय आणि बाळासाहेबांचं जीवनपट जो आहे त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम त्या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी उभं केलंय. प्रत्यक्ष M P S C, U P S सीचे एक केंद्र उभं केलंय.
आणि त्याचबरोबर लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी ऊर्जा आणि प्रेरणा देणारं वेगवेगळ्या विभागा वेग वेगवेगळे सेक्टर उभे केले. आणि त्याचबरोबर बाळासाहेब प्रत्यक्ष भाषण करतानाचं एक होलोग्राम आणि प्रत्यक्ष बाळासाहेब बोलतायत, भाषण देतायत, अशा प्रकारची अनुभूती तिथे येते. स्वतः बाळासाहेब पुन्हा आपल्यात अवतरलेत आणि बोलतायत आपल्याशी, अशा प्रकारचं मोठं कलादालन मीरा भाईंदरमध्ये उभं राहिलंय. अशा अनेक वास्तू बाळासाहेबांच्या नावाने त्यांच्या आठवणी जागवण्यासाठी त्यांची स्मृती कायम चिरंतर लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ते स्मारक आणि हा इथला बाळासाहेबांचा पुतळा, प्रतिमा येणाऱ्या पिढीला, शिवसैनिकांना प्रेरणा देणारा, ऊर्जा देणारा ठरेल. बाळासाहेब सतरा नोव्हेंबरला आपल्यातून गेले असले तरी सुद्धा त्यांचे विचार आजही धगधगते ज्वलंत विचार, त्यांची शिकवण, त्यांनी दाखवलेली दिशा आजही आमच्या मनामध्ये आहे आणि त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम या ठिकाणी शिवसेना आमची करते आहे. आणि ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा जो काही मूलमंत्र त्यांनी दिलेला आहे त्याचं आचरण करण्याचं काम, पालन करण्याचं काम आम्ही करतोय. आणि या महाराष्ट्राने देखील पाहिलंय, पूर परिस्थिती असेल, आपत्ती असेल, संकट असेल तर बाळासाहेब नेहमी सांगायचे, शिवसैनिक घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि तेच काम पुढे नेण्याचं काम शिवसैनिक करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. जिथे आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे शिवसेना, हे समीकरण जे आहे हे बाळासाहेबांनी घालून दिलेलं आहे. त्याचं पूर्ण पालन या ठिकाणी आमचे कार्यकर्ते कडवट शिवसैनिक करतायत. आणि बाळासाहेबांचा एक कडवट मावळा म्हणून हा एकनाथ शिंदे या सर्व शिवसैनिकांचं नेतृत्व करतोय, त्याचा मला अभिमान.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.